पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आठवडा बाजार प्रत्येक शहरामध्ये जवळपास रोजच कुठे ना कुठेतरी भरवले जात आहे. याचबरोबर हातगाड्यांचं तर प्रचंड पेव फुटलेला आहे आणि सगळे महत्त्वाचे रस्ते अशा हातगाड्यांनी व्यापलेत. अशा वेळेला जे अधिकृत व्यवसाय करतायत, टॅक्स भरतायत, महापालिकेचा वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी गुंतवणूक केली आहे, कर्ज उचललीत, अशा व्यापाऱ्यांना व्यवसाय करणं हे खूप कठीण झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये या सर्व परिसरामध्ये जे हातगाडीवाले किंवा असे जे आठवडा बाजार भरवतायत यांना प्रतिबंध घालण्याची आवश्यकता आहे. पण महापालिकेच्या माध्यमातून तकलादू स्वरूपाची कारवाई केली जाते. महापालिका नवीन पद्धतीची बनली आहे, त्यामुळे मुंबई महानगर क्षेत्रामधले अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक हे अशा पद्धतीचे अनधिकृत धंदेवाले संघटितपणानं हा व्यवसाय करताना दिसत आहेत. त्यापैकी अनेक जण हे बांगलादेशी असल्याचं निष्पन्न होत आहे. तकलादू स्वरूपाची त्यांच्याकडे ओळखपत्र आहेत आणि त्यामुळे अशा स्थितीमध्ये यांच्यावरती मोठ्या स्वरूपाची कारवाई होण्याची आवश्यकता आहे. पण दुर्दैव असं आहे की कारवाईच कुठल्या पद्धतीची होत नाही. व्यापारी हताश झालेत, व्यापारी वेगवेगळ्या पद्धतीने निदर्शनं करतायत, आता सांगतायत कायमस्वरूपी आम्ही बंद करू. एकीकडे आपण बघतोय की बांगलादेशी हिंदूंवरती अत्याचार होत आहेत आणि या बांगलादेशींना आपण इथे मात्र त्यांना गोंजारतोय. हे कुठे ना कुठेतरी चुकीचं आहे. ही चुकीची पद्धत या पनवेल महापालिकेच्या या सगळ्या परिसरामध्ये पडत चाललेली आहे. याला पायबंद घातलाच गेला पाहिजे आणि यांच्यावरती कायद्याचा बडगा उगारलाच पाहिजे. या अनुषंगानं आम्ही महापालिकेच्याकडे मागणी केली. मी स्वतः आयुक्तांना भेटलोय, पण जी कारवाई होते ती तेवढ्या वेळापुरती होते, काही काळानंतर पुन्हा ती अधिक तशी तशी. मी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं की तुम्ही ज्यांना कारवाई करायला सांगता ते हप्ते खातायत, ते वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्या लोकांना संरक्षण देत आहेत आणि तशा स्वरूपाचे व्हिडिओ देखील इथं उपलब्ध झालेले आहेत. अशा वेळेला या सगळ्या अधिकाऱ्यांच्या वरती, काहींच्या वरती आयुक्तांनी त्यांचे विभाग बदललेत, त्यांनी प्रश्न सुटत नाही, कारण सर्व महापालिकेच्या हद्दीमध्ये हे प्रकार सातत्यानं चालू आहेत. अशा वेळेला माझं म्हणणं आहे की त्यांना पूर्णपणानं कुठेतरी पायबंद घालण्याची आवश्यकता आहे. मी निश्चितपणानं वाट बघतोय. आज सभागृहामध्ये औचित्याचा मुद्दा मांडलाय, मी वाट पाहतोय लवकर कारवाई होईल. पण अशा पद्धतीची कारवाई जर झाली नाही तर 1 जानेवारी पासून आंदोलन करायचं ठरवलेलं आहे आणि मला खात्री आहे की नागरिक सुद्धा या आंदोलनाला प्रतिसाद देतील. खरोखरच हा व्यापार जिहाद नाही तर काय आहे मला सांगा की लोक टॅक्स भरतायत, व्यापारी मंडळी यांनी गाळे घेतलेत, प्रचंड गुंतवणूक केली, कर्ज घेतलेले आहेत आणि त्यांच्या दारासमोर हातगाड्या लावल्या जातात. कारवाई करणारे कारवाई करायला येण्यापूर्वी फोन करतात आणि त्यांना सांगतायत. याचा अर्थ असा आहे की संघटितपणानं हे चाललंय. हा एका पद्धतीनं अनधिकृत व्यापाराचा जिहादच आहे आणि अनधिकृत व्यापाराचा जिहाद करणारी मंडळी कुठली आहेत हे सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही एका हॉटेलनं फुटपाथ व्यापल्याची, आयेशा नावाचं हॉटेल आहे, फुटपाथ व्यापल्याची तळोजामध्ये तक्रार करतो, मुंब्र्यामधली लोक येऊन त्या ठिकाणी एका संघटनेच्या वतीनं निषेध करतात आणि त्या ठिकाणी एका पद्धतीनं दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून म्हणतो की हा अनधिकृत व्यापाराचा जिहाद आहे.